गुड मॉर्निंग सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे सुवर्ण विथ एव्हरीथिंगमध्ये. तर आपण आज बनवणार आहोत चकुल्या म्हणतो आम्ही आणि काही लोक त्याला डाळफळ म्हणतात. <clears throat> तर त्यासाठी रेग्युलर आपण जसं वरणासाठी फोडणी तयार करतो तसंच केलं आहे मी. तेल टाकून जिरी मोहरी टाकली का लसूण आणि हिरवी मिरची टाकली कापून. तुम्हाला जेवढी तिखट लागेल तशी मिरची तुम्ही ॲड करू शकता. आणि टोमॅटो टाकले कापून बारीक आणि डाळ शिजून घेतली. जसं सेम वरणाला आपण फोडणी देतो ना तसं सेम वरणाला फोडणी देतो तशी फोडणी द्यायची. फक्त पाणी थोडंसं जास्त टाकायचं आहे, कारण आपण जेव्हा ते <clears throat> चपातीचे काप आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे ते शिजण्यासाठी पाणी लागतं. आणि तुम्ही जर पाणी थोडंसं ठेवलं ना तर ते जास्त घट्ट होईल आणि मग ते खायला मजा येणार नाही. आणि तर बघा मीठ ॲड केलं मी त्याच्यामध्ये. <coughs> पाणी <clears throat> भरपूर टाकले शिजण्यासाठी मी. त्याच्यामध्ये एक लिंबू पिळले मी, छोटंसं होतं पण नंतर टेस्ट करून बघूया की आंबट झालं की नाही. ही मेन ट्रिक आहे. आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर आणि एक लिंबू पिळायचंच आहे. त्याने या चकुल्यांना किंवा डाळफळांना जी टेस्ट येते ना ती खूपच छान असते. बरेचसे लोक तसं करत नाही, मला पण माहीत नव्हतं, पण ही ट्रिक माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितली आणि तेव्हापासून मी बनवते ना, एवढे छान लागतात ना ते चकुल्या. तर एक काय दोन प्लेट खातो आम्ही एका वेळेस. <clears throat> त्यामध्ये कोथिंबीर टाकली मी बघा. आता चपाती लाटून घेते, एकदम पातळ चपाती लाटायची आहे. जास्त जाड ठेवली ना मग ती खायला अशी शिजल्यानंतर नाही का अशी अशी चिखलासारखीच लागते, घट्ट घट्ट. त्यासाठी एकदम पातळ लाटून घ्यायची चपाती. ते बघा मी आणि जसं चपाती लाटतो तसे ना डायरेक्ट गोळा घेऊन पूर्ण लाटायचा आहे. मी शंकरपाळ्याच्या लाटण्याच्या साहाय्याने बघा हे काप करून घेते एकसारखे छोटे छोटे. तुम्ही चाकूच्या मदतीने पण करू शकता हे छोटे छोटे काप. आणि पातळ लाटायचे आणि त्यामध्ये सोडायचे. उकळी आलेली आहे आपल्या वरणाला, तर त्याच्यामध्ये सगळे काप मी सोडून घेते. आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ना हे असे गरम गरम पदार्थ खूप छान लागतात खायला. आणि तसं पावसाळ्यामध्ये गरम गरमच खायचं असतं, त्याने नाही का आपल्याला <clears throat> आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जा तयार होते. आणि त्याच्यामुळे पावसामुळे होणारे मला वाटतं पावसामुळे भरपूर लोक आजारी पडतात, नवीन पाणी येतं, नवीन वातावरण, त्याच्यामध्ये असे गरम गरम पदार्थ करून खाल्ले ना तर जरा प्रतिकार होत असेल असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा ही चकुल्याची रेसिपी. तशी चकुल्या तर भरपूर ट्राय करतात. तर त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आणि साखर टाकायची ही ट्रिक वापरून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि जर लिंबू पिळलं आणि नंतर खायच्या आधी नक्की टेस्ट करून बघा की ते आंबट गोड झाले की नाही. तर नसेल झालं तर परत एकदा त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू ॲड करू शकता आणि साखर ॲड करायची, टेस्ट करून बघायची झाले की नाही. बघा छान उकळी आली त्याला, मस्त बारीक गॅस केला आहे मी, मस्त उकळून देते. बारीक गॅस करून शिजवायचं आहे छान.
सगळं मी लाटून टाकते त्याच्यामध्ये बघा बारीक बारीक कट करून. तुम्ही चाकूने मोठे मोठे करतं, कोणाचं घडी करून पण करतं ते, तर ज्याची त्याची ते काही ऑप्शनल आहे, ज्याची त्याच्या पद्धतीने बनवू शकता तुम्ही. पण मी शक्यतो असं चौकोनीच करते लाटण्याचे आणि बारीक बारीक, मला तेच आवडतं म्हणून. <coughs> हा पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी पण बनवू शकता किंवा मुलं शाळेतून वगैरे आली घरी, त्यांना जर भूक लागत असेल, खायची रोज सवय असेल शाळेतून आल्यावर, तेव्हा पण हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. आणि हा पदार्थ गरम गरमच खायचा असतो. गरम गरम त्याची जी टेस्ट लागते ना ती एकच नंबर लागते. <clears throat> नक्की करून बघा मैत्रिणी, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातल्या सर्व सदस्यांना नक्कीच आवडेल हा पदार्थ ही ट्रिक वापरून केल्यानंतर, कारण बरेचसे लोक बनवतात हा पदार्थ. थोडंसं पिऊन बघितलं मी ते की आंबट झाले की नाही, आणि गोड पण पाहिले पिऊन तर नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडीशी साखर ॲड केली आणि थोडंसं लिंबू पण टाकणार आहे त्याच्यात, आंबट नाही म्हणून. हे बघा लिंबू पण टाकले. आणि असं तुमच्याकडे लिंबू दाबण्याचं जर हे नसेल तर काय करायचं, गाळणी घ्यायची आणि त्याच्यावरती लिंबू हाताने पिळायचं, म्हणजे जेणेकरून त्या बिया त्या तुमच्या भाजीमध्ये चकुल्यामध्ये पडणार नाहीत. काही पण असो, कशात पण पडणार असाल तर तसं तुम्ही करू शकता. हे बघा छान झाले, थिकनेस पण आला आहे छान आणि शिजले बऱ्यापैकी, शिजूनच झाले. तर नक्की करा मैत्रिणींनो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल आणि नवीन नवीन रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असतील, चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका. आता त्याच्यामध्ये शिजून झाल्याच्यानंतर वरतून मस्त अशी कोथिंबीर टाकायची आणि प्लेटमध्ये घेऊन गरम गरम खायचे. तुम्ही पण खा आणि घरच्यांना पण खाऊ घाला. हे बघा पूर्ण फायनली शिजून झालेत. आता गॅस बंद करते मी, प्लेटमध्ये घेते. चला मी पण खाते, तुम्ही पण खा. बाय.